पिठलं बनवणार आहे. चला गरम गरम. तर हिरवी मिरची घेतली आहे, लसूण आणि हे मीठ टाकलं आहे, वाटून घेतलं आहे मिक्सरमधून. तर बनवायला सुरुवात करू. कढाई ठेवली, हे बेसन आहे, आपण याच्यात पाणी टाकून घोल बनवून घेऊ. तर याच्यात गाठी नाही राहायला पाहिजे, चांगलं असं मिक्स करू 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 थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्या सगळं. हे बघा असं. तर कढाई ठेवली तापायला, तेल टाकलं मी 1 चम्मच, 1.5 चम्मच, आणि जिरा टाका सगळ्यात पहिला, कढीपत्ता टाका, कांदा, हे सगळं चांगलं परतो परतो घ्या. कांदा थोडासा लालसर होऊन द्या. हे बघा मस्त कांदा असा परतो परतो घ्या, सगळा कच्चापणा गेला पाहिजे. हळद टाका अर्ध्या चमच्यापेक्षा पण थोडीशी कमी, चांगले परतो घ्या. आणि हे वाटण आहे हिरवी मिरची लसूणचं, मिक्स करा. हे खूप छान वास येतो, खूप छान आहे. हे बघा, हे आपण बनवलेलं बेसनाचं गोल याच्यात टाकू आणि मिक्स करीत राहा, गाठी नाही होणार, फक्त असं हलवीत राहा सारखं सारखं, नाहीतर गाठी होतात. आणि तुम्हाला किती घट्ट पाहिजे, किती पाणी पातळ पाहिजे तितकंच प्रमाणात पाणी टाका. मी परत थोडंसं वरून मीठ टाकले आणि असं खादा खादा चांगलं उकळू द्या. वरून कोथिंबीर टाका. हे बघा किती छान बेसन झाले बघा. भाकरीसोबत एकदम गरम गरम बेसन खूप छान टेस्टी लागते. नक्की ट्राय करा, बनवा आणि मला सबस्क्राईब करा. बाय.